काय कशी घटना घडली, किती वाजेला घडली आणि तुम्हाला मदत किती वाजेला मिळाली?
आम्हाला आमची इथं घटना घडली साधारणतः 10:30 ते 10:45चा आत घटना घडली, बरोबर. अग्निशामकला स्वतः इथं फोन केले, लवकर येत न होती म्हणून कृणाल खेडकर म्हणून हे नगरपालिकेत गेले. त्यावेळेस ते पाणी भरायला जातात, अशी कंडिशन शहाद्याची आहे. आणि हे दिवसा असं राहून सुद्धा आणि रात्री झालं असतं तर काय, तर नगरपालिका तिथून 10 किलोमीटरवर जर काही झालं तर करतील काय? जे नगरपालिकेने आम्हाला द्यावं उत्तर.
किती दुकाने जळाली बाबा?
7 आणि मागे 2,
8 दुकाने. किती नुकसान झाले?
हा.
9 दुकानं.
किती नुकसान झाले?
मला दुकानाचे पैसे कोटीच्या वरती, कोटीच्या वरती झालं.
अहो सर, प्रत्येकाच्या दुकानात तुम्ही नुकसान मोजूच शकत नाही काका.
तरी अंदाजे
कारण की माझ्या स्पेअर पार्ट होता माझ्या स्वतःच्या, मी मेकॅनिकल फोर व्हीलरचा, माझ्या स्पेअर पार्ट, माझ्या गॅरेज, सामान, मोटरसायकल सर्व घेऊन गेले.
रडू येतोय बोलताना, काय बोलणार आम्ही?
मी हातमजूर आहे, माझ्या घर भाड्याचं दुकान भरायचे. आता आपण कुठे गेलो?
हे भाड्याचे दुकान आहेत ना हो,
किती भाडं आहे दुकानाला?
हे दुकानाचे 5-5 हजार रुपये आहे.
5,000. हा बघा, याचं जर 35-35 लाखाचं नुकसान झालंय, मग काय करेल, काय उत्तर देईल तुम्हाला तो? आणि शासन काही देणार आहे का?
काका, तुमचं नाव काय?